त्याच्याकडे एकच आहे, बंगाली बाबा आणि जादू टोणा, ह्याच्यावरतीच रामदास कदम जगतो. आणि त्या बंगाली बाबानं त्याचा फोटो घेतला, तिथं काय बोला हो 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 केला केला तिथं, आणि खाली लायटर घेतला माचीस आणि गीते साहेबांचा फोटो जाळायला सुरुवात केली. आम्हाला कुठेतरी ढोप करतील, कुठेतरी ऍक्सिडेंट होईल, काहीतरी होईल, असं काहीतरी होईल, हा काय काय करतो म्हणजे काहीतरी होईल ना बाई. शिव्या द्यायच्या गीते साहेब द्या शिवी, पण आपले गीते साहेब साधे ते शिवी देत नाहीत, पण अशी पण त्याची पण गाठ मारतील की त्याला समजला पाहिजे कुठला बंगाली बाबा येऊ नाही कुठला कोणी येऊ. त्याच्याकडे एकच आहे, बंगाली बाबा आणि जादू टोणा, ह्याच्यावरतीच रामदास कदम जगतो. मागच्या वाघरच्या इलेक्शनला सुद्धा असेच बंगाली बाबा तिथे नेले होते. ते बंगाली बाबा नेले तेव्हा जवळजवळ 50-50 बंगाली बाबा बोल हे रे काय करताय, हा गेला की तो, तो गेला की तो. 13,000 साहेब तिथं भास्कर जाऊन पराभव केला. तर 13,000 पराभव केल्यानंतर तुला झालं काय, प्रत्येक 500-500 बंगाली बाबा, 500 एवढे बंगाली बाबा आणलेले, 500 माता मग एक एक ना, भास्करराव त्यातनं सुद्धा पुढे गेला. आणि मग गीते साहेबांच्यावरती पण मला साहेब आता 1-2 मिनिटं बोलतो, बोलू काय? गीते साहेबांच्यावरती पण मी तिथं होतो, रामदास कदमच्या नंतर नंबर माझा, मीच मोठा कार्यकर्ता त्याला, कारण माझ्या अंगात त्याच्यावर आग आणि मी म्हणजे मस्तीचा कार्यकर्ता आणि 100% उत्पन्न देणारा कार्यकर्ता. आणि मग त्याच्यामध्ये गीते साहेबांनी रामदास कदमांवरती देवस्की केली. आणि मग देवस्की कशी केली, गीते साहेबांनी देव टाकला घातला म्हणून रामदास कदम बोंबलायला. हा सांगितलं कुणी, रामदास कदमाच्या घरामध्ये बंगाली बाबा आले, त्यांनी काय सांगितलं की हे नारळाचं झाड दिसतंय ना, त्याच्याकडे लिंब आहेत, टाचणे आहेत, हे आहेत, ते आहेत. आणि मग त्याच दरम्यान रामदास कदमामध्ये एक कुत्रं मेलं होतं. ते कुत्रं काय म्हणत नाव त्याला, आता ती कुत्री असतात ती कोल्यासारखी. आणि मग त्या लोकांनी त्या बंगाली बाबांनी, मी त्याचा जवळचा कार्यकर्ता ना, त्यांनी सांगितलं तुमचा कुत्रा मेला ना, हा फार मोठं देवदेवस्की झाली होती आणि ह्याच्या पाठचं देवदेवस्की करणारे अनंत गीते आहेत. आणि म्हणून त्यांनी केल्यामुळे हे कुत्र्यावरती केलं होतं तुमच्यावरती, पण तो प्राण्यावरती गेला, तुमचा कुत्रा मेला. मग म्हणलं कसा का कुत्रा मेला, तर असं असं मेला म्हणून सांगितलं. मग नेमकं काय कुठं, तर मग नारळ हेच कुठं तरी बंगाली बाबा गेले, कुठं नारळ लिंब ठेवलेली, मग ह्या झाडाखाली मग आम्ही दोघं तिघं कार्यकर्ते होतो, ते नारळ लिंब उपसली आणि ते उपसल्यानंतर ते हे केलं सगळं उपसून झालं, ते आणून दाखवलं हे. तर मग तो हा गाडी का ह्याची चड्डीच पिवळी झाली, हा घाबरला. नंतर मला ह्याचा उपाय काय म्हणून त्यांना सांगायला लागला त्या बंगाली बाबांना. तर त्यांनी सांगितलं की गीतेंचा फोटो कुठं आहे, तर रामदास कदमाच्या घरात गीतेचा फोटो नव्हता. मग मला सांग फोटो, तर जा कुठेतरी स्टुडिओमध्ये कुठेतरी असेल इकडे काढ आणि त्याचा फोटो घेऊन. मग किती बोला फोटो, आपलं मला एक नाही 2-3 फोटो घेऊन. काय एक म्हणतो नाकी ह्याने सांगितले 2-3. मग मी त्याला घेतलं, त्याची प्रिंट बिंट काढली. त्या सारंग फोटो स्टुडिओ आपलं चिंगळे साहेब होता तुमचा माहिती आहे दोस्त, त्याच्याकडनं फोटो गेलो. कशाला घेतो म्हणजे ते काही विचारू नको करायचे. ते 3 फोटो घेतले आणि गेलो त्याच्याकडं. शाबास, गुड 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 गुड. माझी पाठ पडला, फोटो आणले ना. आम्ही कार्यकर्ता काय झाला, अक्का कुठं वाघ घेऊन येऊ काय. फोटो घेऊन गेल्यानंतर ते बंगाली बाबा तिथं होते आणि त्या बंगाली बाबानं त्याचा फोटो घेतला, तिथं काय बोला हो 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 केला केला तिथं, आणि खाली लायटर घेतला माचीस आणि गीते साहेबांचा फोटो जाळायला सुरुवात केली. आता बोला गीते साहेब आम्ही बघतो बोला काय करतो, गीते साहेबांचा फोटो जाळून गीते साहेब हातात का जात आहेत. गीते साहेबांचा फोटो जाळला, झालं सगळं हो हो करून सगळं. मग नंतर पैसे घेतले. आता बोला गीते साहेबाला काय होईल, आम्हाला कुठेतरी ढोप करतील, कुठेतरी ऍक्सिडेंट होईल, काहीतरी होईल, असं काहीतरी होईल, हा काय काय करतो म्हणजे काहीतरी होईल ना वाईट. ते काय व्हायचं राहिलं बाजूलाच. निवडणूक झाली आणि गीते साहेब निवडून पण आणि मंत्री पण झाले. आणि मग त्या भक्तांची त्याला अशी पहाट करणार, जिथं भगत तिथं त्याला याला असं कर त्याला कर, ते भगत तिथं 15 दिवस महिनाभर फिरलेच नाही. हे असली ही लोक, ही सगळी झेंड बाबासाहेब आमच्या तालुक्याला आलेली आहेत. पण नशीब देवानं पण तिथं जन्माला घालताना आमच्यासारखी सुद्धा काही प्रामाणिक शिवसैनिक त्या ठिकाणी ठेवले आणि मग तो त्याचा हिशेब त्या ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणे करू. तिथं सगळंच या ठिकाणी बोललो, मला पुढे जायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, आपण अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं. सन्माननीय जिल्हा प्रमुख सचिनजी कदम. नाही सॉरी, नाही.